नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. आबासाहेब काकडे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाचा खेळाडू अथर्व संजय खरड याची महाराष्ट्राच्या खो खो संघात निवड. भारतीय खो खो महासंघाच्या वतीनं 34व्या किशोर आणि किशोरी राष्ट्रीय अजिंक्यपद खो खो स्पर्धा 2024-25 दिनांक 28 सप्टेंबर 2024 ते 2 ऑक्टोबर 2024 या कालावधीत झारखंड येथे आयोजित करण्यात आल्या. या स्पर्धेत महाराष्ट्राचे किशोर गटामध्ये धाराशिव येथे झालेल्या निवड चाचणीमध्ये अथर्व संजय खरड याची महाराष्ट्र संघात निवड करण्यात आली. त्याकरिता दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण केंद्र धाराशिव उस्मानाबाद येथे मैदान निवड चाचणीचं आयोजन करण्यात आलं. या खेळाडूला क्रीडा शिक्षक संतोष ढोले, सचिन वाल्हेकर, भागवत कल्पेश, विक्रम घुटे यांचे मार्गदर्शन लाभले. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे आबासाहेब काकडे शैक्षणिक समूहाचे अध्यक्ष डॉक्टर ॲडव्होकेट विद्याधरजी काकडे साहेब, जिल्हा परिषद सदस्या सौ हर्षदाताई काकडे, मुख्य कार्यकारी अधिकारी प्राध्यापक लक्ष्मण बिटाळ, विश्वस्त पृथ्वीसिंग भैया काकडे, शालेय शिक्षण विभाग प्रमुख श्रीमती वंदना पुजारी, श्री अशोक आहेर, विद्यालयाचे प्राचार्य संपत दसपुते, उपप्राचार्य रूपा खेडकर, उपमुख्याध्यापिका पुष्पलता गरुड, पर्यवेक्षक शिवाजी पोटभरे, सुनील आव्हाड, हरिश्चंद्र मडके तसेच सर्व शिक्षक बंधू भगिनींनी आणि पालकांनी कौतुक केलं आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.